नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. पाहणार सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. या सवालाच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पाच हजार पार, पण कधी? जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला जर व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती, ज्या माहितीमुळे आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या शंकेचं व प्रश्नाचं निरसन व उत्तर आपणास मिळणार आहे. मग प्रश्न कोणता होता? प्रश्न एवढाच होता की अखेर कधी होणार आता देशात सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो सोयाबीनचा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर चार हजार रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. देशातील सोयाबीनची दर पातळी निर्धारित करत आहे अमेरिकेची मार्केट, कारण अमेरिका हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश, ब्राझील पाठोपाठ दुसऱ्या क्रमांकाचा उत्पादक देश आहे. परंतु सध्याच्या कंडिशनला भारत आणि अमेरिका या दोनच देशांचं सोयाबीन मार्केटमध्ये आहे आणि भारतापेक्षा अमेरिकेचं सोयाबीन उत्पादन हे तब्बल तेरा ते चौदा पट अधिक आहे.
या सर्व घडामोडींचा विचार केला तर या सर्व घडामोडींचा परिणाम असा होत आहे की जे अमेरिकेत घडते त्याचं रिफ्लेक्शन भारतात दिसत आहे. मग अमेरिकेत सोयाबीनची दर पातळी कधी वाढणार? तर आपल्या सर्वांना मी सांगितले की अमेरिकेमध्ये सोयाबीनची दर पातळी आठ जानेवारीपासून वाढायला सुरू होणार आहे आणि जानेवारीचा महिना संपता संपता अमेरिकेत सोयाबीनचा दर बारा ते साडेबारा डॉलर प्रतिबुशेल्सला क्रॉस करताना दिसू शकतो. याच्यामुळं काय होणार आहे की आपल्याला आठ जानेवारीनंतर अमेरिकेमुळे सुद्धा सोयाबीनच्या दराला सपोर्ट मिळताना दिसणार आहे. आणि देशात आपण जर बघितलं तर काय आहे की सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात पण गॅप निर्माण होणार आहे, कारण यंदा उत्पादन फार कमी आहे. तर या सर्व घडामोडींचा विचार केला तर कुठेतरी देशात सोयाबीनची दर पातळी जानेवारी महिन्यात प्रचंड प्रमाणात सुधारताना दिसणार आहे आणि पंधरा जानेवारीनंतर कोणत्याही क्षणी सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजाराला गवसणी घालताना दिसू शकतो. म्हणजे पंधरा जानेवारीनंतर देशात सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो पाच हजार पार. आता अशा परिस्थितीत विक्री करायची का नाही, तर तुम्हाला सांगतो या प्रश्नाचं उत्तर. ज्यांना पाच हजार तीनशे अठ्ठावीसचा भाव पाहिजे त्यांनी हमी भावावर विक्री करा. साडेपाच सहा हजारासाठी आपण आग्रही असाल तर आपल्या मे महिन्यापर्यंत वाट बघावी लागेल. आणि बाबा मला खुल्या बाजारात सोयाबीन विकल्याशिवाय गत्यंतर नाही अशा म्हणणाऱ्या माझ्या कास्तकार बांधवांनी पंधरा जानेवारीपर्यंत थांबून तदनंतर पाच हजाराच्या आसपास सोयाबीन विकलं तर आपला फायदा या ठिकाणी होऊ शकतो. भविष्यात देशातील बाजारात जी दर पातळी आहे सोयाबीनची ती कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली आहे त्यामुळे व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.